मला जो नेता दिला इंडिया आघाडीने तो खरोखर निष्ठावंत आणि चारित्र्यहीन आहे.
चारित्र्यवान.
चारित्र्यवान अजून पण. आणि समोर उपस्थित तुमचे आमचे जे कार्यकर्ते, जे सैनिक, शिवसैनिक सगळे बसले, असे निष्ठावंत. मला अभिमान आहे तुम्हाला निष्ठावंत बोलायला. कधी गद्दारी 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 गेले 5 महिने 6 महिने तेच चालू, वर्षभर तेच चालू. कशासाठी गद्दारी, कोणासाठी गद्दारी, पैशासाठी, कशासाठी? तुम्ही तुमची निष्ठा पण विकायला लागले. आपण ज्या भारतामध्ये राहतो, ज्या maharashtra जन्मून आपल्या आईवडिलांनी काही संस्कृती शिकवलं नाही, जाऊ दे त्यांची कर्म त्यांच्याबरोबर. फक्त एक मी तुम्हाला सांगेन की आपण खरोखर भाग्यवान आहोत की इथनं बाहेर पडल्यानंतर मी Rajan Vichareंचा प्रचार करतोय, मी इंडिया आघाडीचा प्रचार करतोय, माझ्या पवार साहेबांनी मला माझ्या खांद्यावरती जबाबदारी दिलेली आहे, माझ्या आव्हाड साहेबांनी निष्ठेने माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, तो प्रचार करायला मला काहीच वाईट वाटणार नाही. कारण मला जो नेता दिला इंडिया आघाडीने तो खरोखर निष्ठावंत आणि चारित्र्यहीन आहे.
चारित्र्यवान.
चारित्र्यवान अजूनपर्यंत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.